नमस्कार मंडळी, तर कोल्हापूर म्हटले की डोळ्यासमोर उभा राहतो तो दख्खनचा राजा केदारनाथ ज्योतिबा. तर ज्योतिबांना केदारनाथ, केदारेश्वर, ज्योतिर्लिंग, रवळनाथ आणि सौदागर असे अनेक नावे आहेत. त्याचबरोबर ज्योतिबांचा अवतार हा ब्रह्म, विष्णू आणि महेश यांच्या ज्योतीतून झालेला आहे, त्यामुळे यांना ज्योतिबा असे म्हटले जाते. तर ज्योती म्हणजे प्रकाश. अंधकाराला नष्ट करण्याची शक्ती ही प्रकाशामध्ये असते. तसेच अनेक भाविक, हजारो भाविक लाखो संख्येने या ठिकाणी येतात आणि ज्योतिबांच्या पायाशी नतमस्तक होऊन खोबरे आणि गुलाल उधळून ज्योतिबाच्या नावाने चांगभलं असा जल्लोष करतात. तर मंडळी, हे जे मंदिर आहे तर ते सह्याद्रीच्या डोंगर रांगेत आहे. हे मंदिर कोल्हापूरपासून 14 ते 15 किलोमीटर अंतरावर आहे. या ज्योतिबाच्या डोंगराला वाडी रत्नागिरी देखील म्हटले जाते. तर वाडी रत्नागिरी का म्हणतात, त्याचबरोबर ज्योतिबांची काय कथा आहे आणि ज्योतिबांचे जे मंदिर आहे ते कोल्हापूरच्या अंबाबाईच्या दिशेने म्हणजे दक्षिणाभिमुख का आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत ऐका. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लाईक करा, कमेंटमध्ये ज्योतिबाच्या नावानं चांग भलं लिहायला विसरू नका आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. मंडळी, ज्योतिबांचा जो हा अवतार आहे तो ब्रह्म, विष्णू आणि महेश त्याचबरोबर जमदृषी अग्नी यांच्या एकत्रित शक्तीतून एक तेजोपुंज अवतार निर्माण झालेले आहे. आणि हे जमदृषी हे परशुरामांचे पिता होते आणि जमदृती ऋषींच्या क्रोधाच्या अंशातून हा अवतार निर्माण झालेला आहे असेही म्हटले जाते. तर मित्रांनो, प्राचीन काळामध्ये कोल्हापूर परिसरात हा रत्नासूर नावाचा एक भयानक आणि बलाढ्य राक्षस राहत होता. त्याने जनतेचा खूप छळ केला. त्याचबरोबर तिथे नुसता थैमान मांडून ठेवले होते देवी देवता, त्याचबरोबर जनतेला खूप त्रास देत होता. त्याने कोल्हापूरच्या अंबाबाईंना ही खूप त्रास दिला आणि अंबाबाईंनी कडक तपस्या करून केदारेश्वरांना प्रसन्न केले आणि केदारेश्वरांना त्या दैत्याचा म्हणजे रत्नासुराचा वध करण्यास सांगितले. त्यावेळेस केदारेश्वरांनी म्हणजे ज्योतिबांनी त्या राक्षसाचा म्हणजे रत्नासुराचा या डोंगरावर वध केला, म्हणून या डोंगराला वाडी रत्नागिरी असे नाव पडले. आजही या डोंगराला वाडी रत्नागिरीच म्हटले जाते. त्याचबरोबर रत्नासुराच्या वधानंतर अंबाबाईंनी त्यांच्याकडे ज्योतिबांकडे प्रार्थना केली. ज्योतिबा आणि अंबाबाईंचे नाते हे बहीण भावाचे आहे. त्यांनी प्रार्थना केली की पुन्हा असे संकट येऊ नये म्हणून तुमची दृष्टी सदैव माझ्यावर असू देत. त्यांच्या शब्दासाठी आणि अंबाबाईंच्या रक्षणासाठी ज्योतिबांचे मंदिर हे कोल्हापूरच्या दिशेने म्हणजे दक्षिणाभिमुख आहे.
ज्योतिबांचे हे मूळ स्थान आहे आणि हे स्थान जागृत देखील मानले जाते. तर ज्योतिबांची जी मूर्ती आहे ती काळ्या खोटीव पाषाणात आहे आणि ही मूर्ती चतुर्भुज देखील आहे. हातात खडग, पानपात्र, डमरू आणि त्रिशूळ आहे आणि ही मूर्ती बटू भैरवाच्या रूपात देखील आहे. त्याचबरोबर ज्योतिबांच्या जटामध्ये गंगा उतरलेली आहे आणि ज्योतिबाचे जे वाहन आहे ते अश्व म्हणजे घोडा आहे आणि ज्योतिबांचे उपवाह नाग आहे. त्याचबरोबर ज्योतिबांचे जे जन्मदिवस आहे तो रविवार आहे आणि श्रावण शुद्ध षष्टीला येथे भाविकांची खूप गर्दी असते. त्याचबरोबर छोट्या मोठ्या यात्रा देखील असतात. ज्योतिबाने रत्नासुराचा वध केला आणि अंधकारावर विजयाची प्राप्ती मिळवली. तो दिवस होता चैत्री पौर्णिमा. म्हणून चैत्र पौर्णिमेला भव्य यात्रा भरली जाते, जत्रा भरली जाते. अनेक भाविक लाखो संख्येने या ठिकाणी येतात. राज्य म्हणजे अनेक राज्यातून, कर्नाटक, मध्य प्रदेश या ठिकाणाहून अनेक भाविक दर्शनासाठी येतात आणि ज्योतिबांच्या पायाशी नतमस्तक होतात आणि गुलाल उधळून ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असा जल्लोष करतात. त्याचबरोबर अनेक भाविक आपले नवस फेडण्यासाठी येतात आणि ज्योतिबांना नवस बोलतात संतती प्राप्तीसाठी, धनधान्यासाठी, त्याचबरोबर संकटे दूर होण्यासाठी आणि असे अनेक कारणास्तव या ठिकाणी नवस बोलला जातो आणि तो नवस पूर्ण करण्यासाठी अनेक भाविक या ठिकाणी जमा होतात आणि आपला नवस फेडतात. तसेच काही भाविक सोन्या चांदीचे अश्वही वाहतात, काही भाविक नारळ वाहतात, काही सोन्या चांदीचे हात देखील वाहतात. असे अनेक पद्धतीने नवस पूर्ण केला जातो. त्याचबरोबर ज्योतिबांच्या चैत्र पौर्णिमेला ज्योतिबांच्या मंदिरामध्ये ज्योतिबांची जी मूर्ती असते ती देवळाभोवती प्रदक्षिणा घातली जाते. ज्योतिबांच्या चांदीच्या मूर्तीची मिरवणूक पालखीतून निघते, ती गाजत वाजत यमाई देवीच्या मंदिराकडेही घेऊन जातात. सासनकाठ्या यांचीही मिरवणूक असते. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेला यमाई देवी आणि ज्योतिबांचे लग्न सोहळा खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पितळी उत्सव मूर्ती पालखीत बसवून मिरवणूक काढून एकदम गाजत वाजत यमाई देवीच्या मंदिराकडे नेऊन लग्न समारंभ साजरा केला जातो. कटार, शिक्का कटार या लग्न परंपरा आहे. या लग्न सोहळ्यात ही परंपरा केली जाते. त्याचबरोबर या ठिकाणी म्हणजे त्या दिवशी पूर्ण ज्योतिबाचा डोंगर हा गुलाबी रंगाने निहाळून निघतो. सगळीकडेच गुलाल उधळला जातो, खोबरे उधळले जाते, एळकोट एळकोट जय मल्हार असा ज्योतिबाच्या नावाने चांग भला हा जल्लोष केला जातो. तो क्षण खूप विस्मरणीय असतो. तर मित्रांनो, आपणही एकदा तरी वर्षातून ज्योतिबाच्या दर्शनासाठी या ठिकाणी गेले पाहिजे. आकाशात गुलाल उधळून ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असा जल्लोष केला पाहिजे. त्यामुळे ज्योतिबाची कृपादृष्टी आपल्याही कुटुंबावर, आपल्यावर राहील. ज्योतिबांचे हे रूप शिव आणि सूर्याचे आहे. तर महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरचे हे सर्वात मोठे हिंदू तीर्थस्थान मानले जाते. जर हा संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये ज्योतिबाच्या नावानं चांगभलं लिहायला विसरू नका आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.